व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते, शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. देवाची खूप धमाल मस्ती तुम्हाला आज बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये. रात्रीच ही ऑर्डर कंप्लीट करून ठेवली होती, फक्त पॅकिंग करायची राहिली होती, ती पॅकिंग करून घेते आणि नंतर देवाला उठवायला चलते. Good morning. चला आंघोळीला जे, चल जेवायला. पहिले आंघोळीला चाललाय कशाला? सकाळी अरे बापरे, कशाला आपला वाजलंय मी आता. हां धर, देवाला राग आलाय, कोपरे कोपरे शोधतोय तो बसायला. धर धर, कोपरे कोपऱ्याने पळू राहिला तू. राग आलाय देवाला राग. देख हे खाली वळ, चल छी द साक्ष माझा पळ तिकडच. हा आता देवाला खाऊ खाऊ घालायचंय. मस्ती नाही अजिबात. धर धर धर. अरे खातो का? ये खाय. पोळ्याला ठेवलं एक साईडला आणि इकडे येऊन बघते तर भाऊनी गाडी चालू केली आहे. मला चहा पण प्यायचा राहिलं, सगळं राहिलं. उगं नाही का ते त्याला एक्सलेटर वगैरे देता येत नाही म्हणून ठीक आहे, स्टार्ट वगैरे करायचा तो पहिले, पण आता त्याने डायरेक्ट ते स्विंग मोड वगैरे चेंज करायचं शिकलाय. आपाप ते बटणं दिसतात, गदाबतो तो गाणे वगैरे लावायचा. आता लक्ष द्यावं लागणार आहे ना, त्या गाडी पण फुटन आणि त्याला पण एखाद्या दिवशी लागायला बसलं. तेव्हा काय शोधतोय, थोडं मागं हो ना, इतकी पुढं नको ना, माझं रिंग लाईट तुटतंय तिकडं, थोडं रिटर्न जा.
ऐ ग, बंद कर की गाडी आता, बंद कर बाबा. अरे बंद कर दे बाबा, अरे बंद कर दे. असं का दिसतंय? इथं इथं इथं.
चल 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 चल.
दान कसं हाते हातोडी बितो हातोडी कुरड दान कसं हात. ओय रे बेंगाली होय ओ धक्का द्या नीट.
चल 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 इकडे ये. इकडे ये पटकन, लवकर ये.
पाणीच आहे. कपडे दाखवा तुमचे. ओ भाऊ कपडे दाखवा तुमचे. काय बाय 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 बाय.
नाही, दोनशे रुपये राहिले.
थोडेसे रील्स बनवून घेतले. आणि देवा उठला इथं आता. देवाला आता खाऊ घालायचे खाऊ. देवा इकडे आले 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 इकडे इकडे देऊ. हे बा बाबा कशी उठली ग माझी बाई. लय चिखलात खेळलाय असतो, तुम्ही बघा बघितलंच असाल, खूप खेळलाय तो चिखलामध्ये. मावशी त्याच्या संग पकड पकड घेत होती, पण मावशीने व्हिडिओ काढून नाही दिला त्यामुळं. पण लय खेळले दोघं. चला मग आता स्वयंपाकाला लागायचंय, त्या आधी देवाला खाऊ घालून घेते. कंजी वगैरे झालंय कॅन्सल. मावनी दिली आहे चपाती गरम गरम आणि देवा इथं थोडी खातोय, थोडी दुधात भिजत ठेवली आहे.
ये आज दूध चपाती खाणार. ढिंगरी टिकडिंग कच कच अगं बाई अगं बाई अगं बाई कच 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 नाश्ती खा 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 खा. नको मला नको, तू खा खा तू तू खा म्हणजे माझे पोट भरत. नको नको बाई नको नको. की पोरी जरा चिल कर चिल कर. अरे बापले अरे बापले आची खाता का चपाती? अरे बापडे अरे बापडे. सगळी भांडी झाली आहे, इथं स्वयंपाक पण झाला, इकडे भाजी उकळली आहे, भात पण झालाय. झालाय का? हां झालाय. आणि पीठ मळून कुठे ठेवलंय काय माहिती. हां इथं ठेवलंय. चला मग आता चपात्या करून घेते. आजचा व्हिडिओ एवढाच. चला तर मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत बाय. देऊ बाय कर, बाय कर, बाय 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 कर, बाय बाय. हां बाय बाय. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. हो की नाही देऊ? हो की नाही? हो की नाही? हां. कुठून बघता कुठून शिकतो काय माहिती बाबा. होय. काय बघता बघता शिकतो पाहिजे तो.